नमस्कार, मी अश्विन बापट. संध्याकाळचे 6 वाजता आपण बघताय कौल मराठी मनाचा एबीपी माझावर. सुरुवातीला बातमी अर्थातच दुसऱ्या टप्प्यातल्या मतदानासंदर्भातली आहे. देशामध्ये आज लोकसभा निवडणुकीसाठी दुसऱ्या टप्प्याचं मतदान झालंय. राज्यात 8 मतदारसंघात तर देशात 89 मतदारसंघामध्ये आज उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रामध्ये बंद झालंय. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत राज्यात 53.51% मतदान झालं तर देशात एकूण 64.23% मतदानाची नोंद झाली. विदर्भात बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ तर मराठवाड्यात हिंगोली, नांदेड आणि परभणी अशा एकूण 8 ठिकाणी आज मतदान राज्यामध्ये पार पडलंय. देशामध्ये एकूण 12 राज्यात तर एका केंद्रशासित प्रदेशात देखील आज मतदान झालं. दुसऱ्या टप्प्यातही राज्यामध्ये मतदानाचा टक्का काहीसा कमीच राहिल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर आज झालेल्या मतदानाच्या ठिकाणी टक्केवारी नेमकी काय सांगते आपण बघूया, कारण एकूण 8 ठिकाणी मतदान पार पडलेलं आहे. बघूया मतदान नेमकं कसं पार पडलंय. संध्याकाळी 5 वाजेपर्यंतची आकडेवारी बुलढाण्यामध्ये 52.24%, अकोल्यामध्ये 52.49%, अमरावती 54.50%, वर्ध्यामध्ये 56.66% मतदानाची नोंद 5 वाजेपर्यंत झाली आहे. यवतमाळ वाशिम 54.04%, तर हिंगोलीमध्ये 52.03% इतकं मतदान पार पडलेलं आहे. नांदेड 52.47%, परभणी 53.79% मतदान झालेलं आहे. संध्याकाळी 5 वाजेपर्यंतची ही टक्केवारी आहे आणि ठिकठिकाणी नेमकं काय वातावरण होतं, काय वैशिष्ट्य आहेत या सगळ्या लढतींची, आपले विविध रिपोर्टर्स राज्यभरातनं आपल्या सोबत आहेत. यवतमाळ वाशिममधून रजत वशिष्ठ आपल्या सोबत आहेत, तसंच बुलढाण्यातनं संजय महाजन आपल्या सोबत असतील, अकोल्यामधनं उमेश अलोने, याशिवाय अमरावतीतनं प्रणय निर्बाण, तसंच वर्ध्यामधनं एकनाथ चौधरी, परभणीतनं पंकज क्षीरसागर, नांदेडमधून आफताब शेख आपल्याला अपडेट देतील, हिंगोलीतनं वेदांत नेब हे आपल्याला अधिक माहिती देणार आहेत, कारण एकूण 8 ठिकाणी हे मतदान जे आहे ते पार पडलेलं आहे आणि आता नेमकी कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सुरुवातीला यवतमाळ वाशिम संदर्भात जाऊया रजत वशिष्ठ यांच्याकडे. रजत, भावना गवळी यांना न मिळालेल्या उमेदवारीमुळे गाजलेली निवडणूक, चर्चेत आलेला मतदारसंघ, इकडची वैशिष्ट्य काय, कसं पार पडलं मतदान इकडे? रजत.
नक्कीच अश्विन, यवतमाळ वाशिमची निवडणूक खूप गाजली होती, कारण उमेदवारी कोणाला मिळेल. आज संध्याकाळी 5 वाजेपर्यंत 54% मतदान झालेलं आहे, त्यामुळे दाट शक्यता आहे की मागच्या वेळेचा जो 61% मतदान होता त्याच्यापेक्षा जास्त मतदान होऊ शकेल, मात्र फारसा जास्त मतदान होणार नाही.
हो
मुख्य लढत जर म्हणायची असेल तर मविआचे संजय देशमुख आणि महायुतीचे राजश्री पाटील यांच्यामध्येच मुख्य लढत होती. 17 उमेदवार जरी रिंगणात असले तरी मुख्य लढत ही जी आहे ती या दोन उमेदवारांमध्येच होती.
हो
आज दिवसभरामध्ये अनेक ठिकाणी आम्ही पाहिला ग्रामीण भागामध्ये जास्त उत्साहाने मतदान होताना आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे संध्याकाळी उशिरापर्यंत जेव्हा मतदानाची टक्केवारी समोर येईल तेव्हा निश्चितच मला असं वाटतंय की गेल्या वेळचा जो 61% मतदान होता त्याच्या पलीकडे 2-3% जास्त मतदान कदाचित होऊ शकेल.
बर बर
त्यामुळे नक्कीच मतदान झालेलं आहे. ऊन खूप होता, तापमान जास्त होता, त्यामुळे मतदान झालेलं आहे.
नक्कीच
मतदार राजांनी घराबाहेर निघून मतदान केलेलं आहे. जे एक वैशिष्ट्य जर म्हणायचं असेल तर एक छोटासा वाद जो आहे तो आज यवतमाळ शहरामध्ये आपल्याला झालेला पाहायला मिळालेला आहे.
खरंय.
छोटी गुजरी परिसरामध्ये मविआच्या कार्यकर्त्यांचा आरोप आहे की त्या ठिकाणी महायुतीचे काही कार्यकर्ते जे आहेत ते पैशाचा वाटप करून काही मतदार ज्यांनी मतदान केलेलं नाही त्यांच्या बोटावर शाही लावत होते.
हो बर,
सध्या प्रशासन या संदर्भात चौकशी करत आहे. पोलीस स्टेशनपर्यंत प्रकरण गेलेला होता, मात्र अजून गुन्हा दाखल झालेला नाही.
ठीक आहे,
त्याशिवाय इतर कुठलीही घटना अनुचित घडलेली नाही.
ठीक आहे,
शांततेने यवतमाळ वाशिममध्ये मतदान पार पडलेलं आहे. 4 जूनला स्पष्ट होईल की कौल कोणाला मिळतंय.
ठीक आहे. रजत आपल्या सोबतच राहा. बुलढाण्यामध्ये जाऊया. संजय महाजन आपल्या सोबत आहेत. संजय, प्रतापराव जाधव आणि नरेंद्र खेडेकर अशी लढाई होती, इकडच्या लढतीबद्दल आणि एकूण मतदानाबद्दल.
नक्कीच अश्विन, बुलढाणा मतदारसंघाचा जर विचार केला तर या बुलढाणा मतदारसंघात तिहेरी लढत आज आपल्याला बघायला मिळाली.
हो
महायुतीचे प्रतापराव जाधव, महाविकास आघाडीचे नरेंद्र खेडेकर आणि अपक्ष असलेले शेतकरी नेते रविकांत तुपकर अशी ही लढत आपल्याला आज दिवसभर बघायला मिळाली.
बर
मतदान टक्केवारीचा आणि प्रतिसादाचा जर विचार केला तर मतदार आज जे काय असले जास्त ऊन असल्यामुळे मतदारांचा प्रतिसाद हा काहीसा कमी जाणवलाय.
बर
कारण गेल्या वेळेस 5 वाजेपर्यंत 2019च्या निवडणुकीत 5 वाजेपर्यंत 63.29% इतकी मतदानाची टक्केवारी होती. मात्र आज 5 वाजेपर्यंत ही 52.24% आहे. त्यामुळे मतदानाचा थोडा निरुत्साह दिसला. याची कारणेही वेगवेगळी आहेत. आणि जर बुलढाणा लोकसभा मतदारसंघात बघितलं तर आज परस्पर विरोधी उमेदवारांच्या काही कार्यकर्त्यांनी समाज माध्यमात अनेक असे एकमेकाविरुद्ध मेसेज व्हायरल केले की ज्यानंतर पोलीस अधीक्षकांना सुद्धा यात हस्तक्षेप करून यावर कारवाई करावी लागली.
ठीक.
अश्विन.
संजय आपल्या सोबतच राहा. अकोल्यात जाऊया. उमेश अलोने आपल्या सोबत आहेत. उमेश, प्रकाश आंबेडकरांची एंट्री झालेली होती, वातावरण कसं बदललं, इकडच्या लढतीबद्दल काय खास?
अश्विन, अकोला तिरंगी लढत आहे.
हो
मात्र तिरंगी लढत जी आहे ती प्रकाश आंबेडकर आहे, वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार, भाजपाचे अनुप धोत्रे आणि काँग्रेसचे डॉक्टर अभय पाटील आहे. या तीन उमेदवारांचा विचार केला तर प्रकाश आंबेडकरांचं राजकीय भवितव्य निश्चित करणारी ही निवडणूक असणार आहे. याबरोबरच दोन उमेदवार जे आहे अनुप धोत्रे आणि डॉक्टर अभय पाटील हे पहिल्यांदाच निवडणूक लढत आहेत, त्यामुळे यांचा राजकीय उदय होईल का हेही ठरवणारी ही निवडणूक असणार आहे.
हो
एकंदरीत जर मतदानाचा विचार केला तर अश्विन, 52.49% आतापर्यंत 5 वाजेपर्यंत मतदान झालेलं आहे आणि आजचं तापमान जे आहे ते 41.9 एवढं होतं, त्यामुळे ऊन खूप होतं.
बर हम्म
मात्र एवढं असतानाही मतदानाचा टक्का जो आहे तो चांगला आहे सध्या आणि हा 60% जाईल.
हम्म हम्म
जो 2019 मध्ये 60% होतं त्याला क्रॉस करेल असं वाटतं.
बर
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट अश्विन अशी आहे की यामध्ये ग्रामीण भागातला जो आहे जे मतदान केंद्र आहे तिथं अद्यापही मतदानाची मोठी गर्दी आहे आणि पुढच्या अकोला जिल्ह्याचं राजकीय भवितव्य निश्चित करणारी निवडणूक आहे.
बर.
आणि निवडणुकीचं वैशिष्ट्य, आजच्या मतदानाचं वैशिष्ट्य जर म्हटलं तर काही ठिकाणी मतदानाच्या ज्या यंत्र होते ते बंद पडल्याच्या काही घटना सोडल्या तर एकंदरीत संपूर्ण जिल्ह्यातलं जे मतदान आहे ते संपूर्ण शांततेत आणि उत्साहानं पार पडलं असं म्हणता येईल.
बर, ठीक आहे.
अश्विन.
आता जाऊया अमरावतीला. प्रणय निर्माण आपल्यासोबत आहेत. प्रणय, नवनीत राणा बच्चू कडू यांच्या संघर्षाने, राणा दाम्पत्य किंबहुना आणि बच्चू कडू यांच्या संघर्षाने गाजलेली निवडणूक आहे. इथल्या बिग फाईट बद्दल काय सांगशील?
नक्की अश्विन, संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर देशाचं लग्न या अमरावती लोकसभेकडे लागलेलं आहे.
हो
कारण नवनीत राणाच्या विरोधात बच्चू कडू हे स्वतः मैदानात उतरले, त्यांच्या विरुद्ध दिनेश बुब यांना उभं केलं.
हो
तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे बळवंत वानखेडे आणि त्यानंतर रिपब्लिकन सेनेचे आनंदराज आंबेडकर हे सुद्धा मैदानात उतरले. त्यामुळे अमरावती लोकसभेची निवडणूक ही चौरंगी लढत निर्माण झालेली आहे. खरं जर पाहिलं तर उत्साह जे होता ते सकाळी खूप चांगला होता, परंतु दुपारी थोडं उन्हाचा त्रास असल्यामुळे थोडं मतदान कमी झालं.
बर
पण त्यानंतर आता जी 4च्या नंतर जी मतदारांची संख्या ती वाढत गेलेली आहे आणि मेळघाटमध्ये 6 गावं असे आहे की त्या 6 गावांनी मतदानावर बहिष्कार घातला. आमच्या मूलभूत सुविधांना लोकप्रतिनिधींनी वाचा फोडली नाही, आमचे प्रश्न मांडले नाही, त्यामुळे आम्ही बहिष्कार घातला. तर सकाळी सकाळी जर पाहिलं तर अमरावती शहरामध्ये जे 4 मतदान केंद्र आहे त्या ठिकाणी EVM machine सुरू झाली नव्हती.
बर
तो एक अर्धा ते 1 तासपर्यंत त्या ठिकाणी मतदान थांबलेलं होतं.
हो
तर अनेक मतदार असे होते की ज्यांचं नाव त्या मतदार यादीमधून गहाळ झालेलं होतं, असे अनेक तक्रारी आल्या.
बर,
काही जणांचे मतदान केंद्र बदलले तर काही जणांचे नावच त्या मतदार यादीमधून गहाळ झाले.
नक्कीच
तो एक रोष मतदारांमध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे. एक मात्र नक्की या अमरावतीचं भवितव्य आता मतपेटीत बंद झालेलं आहे.
खरंय प्रणय, जसं तू सांगतोयस की बहुचर्चित निवडणूक होती आणि आता नेमकं काय निकाल लागतो याकडे सगळ्यांचं अर्थातच लक्ष आहे 4 जूनकडे.
आता
प्रणय, तू आपल्या सोबतच राहा. आपण जाऊया एकनाथ चौधरी आपले प्रतिनिधी वर्ध्याहून आपल्यासोबत आहेत. एकनाथ, रामदास तडस आणि अमर काळे असा हा सामना होता. या लढाईची वैशिष्ट्य इकडच्या मतदानाबद्दल एकनाथ.
वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये सकाळपासूनच मतदार जे आहे हे मतदानाकरिता बाहेर पडले आणि घराच्या बाहेर पडत मतदान उत्स्फूर्तपणे करण्यात आलं. ज्येष्ठ नागरिक, महिला, पुरुष या सर्वांनीच मतदान केंद्रापर्यंत पोहोचून मतदान केलं. वर्ध्यात विशेषतः पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अमर काळे आणि भाजपचे खासदार रामदास तडस यांच्यामध्ये चुरस दिसून आलेली आहे. प्रचारात सुद्धा या दोघांनी आघाडी घेतलेली होती. याशिवाय वंचित बहुजन आघाडी आणि बसपा यांनी सुद्धा उमेदवार रिंगणात उतरवले, पण प्रचारामध्ये फारसा वेग दिसला नाही. त्यामुळे मतांचं विभाजन किती होतं ते सुद्धा पाहणं तेवढंच महत्वाचं आहे.
खरंय,
पण मतांचा टक्का जो वाढला आहे, 56.67% जे मतदान झालेलं आहे आणि 56.67% मतदानानंतर या मतांचा जो टक्का वाढला तो मतं कोणाच्या पारड्यात जास्त पडली ते पाहणं महत्वाचं आहे आणि पुढील काळात मतमोजणीनंतर हे कोण बाजी मारून जातं कळणार आहे.
नक्कीच हो खरं एकनाथ, 4 जूनला चित्र स्पष्ट होईल आणि आपण अपडेट घेतच राहू. जाऊया परभणीमध्ये, पंकज क्षीरसागर आपल्या सोबत आहेत. पंकज, इकडे देखील एक इंटरेस्टिंग फाईट आहे. महादेव जानकर इकडे मैदानामध्ये आहेत. महायुतीच्या नेत्याने साहजिकच त्यांच्यासाठी जोर लावलेला आहे. या लढतीबद्दल, इकडच्या फाईटबद्दल आणि एकूण मतदानाबद्दल पंकज.
परभणी लोकसभेची निवडणूक जी आहे ती राज्यात गाजली ती महादेव जानकर यांच्या उमेदवारीनेच.
हो
आणि आज इथं जर बघितलं तर सकाळ 7 वाजल्यापासून जे मतदान सुरू झालं, एकीकडे उन्हाचा पारा वाढत होता आणि दुसरीकडे मतदानाची टक्केवारी वाढत होती. 41.4 अंश सेल्सिअस एवढ्या तापमानामध्ये 5 वाजेपर्यंत जवळपास 53.79% मतदान झालंय. लढतीमध्ये जर बघितलं तर आपण एकूण 34 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. मात्र यामधली प्रमुख लढत जी आहे महायुतीचे उमेदवार महादेव जानकर, महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांच्यामध्ये आहे.
हो
वंचितकडून पंजाब डख यांना ऐनवेळेला उमेदवारी देण्यात आली. ते किती या ठिकाणी ते किती मतं घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
बर, खरंय.
मात्र 34 उमेदवारांचं भवितव्य जे आहे ते आज मतपेटीमध्ये या ठिकाणी गेलेलं आहे आणि याचा फैसला 4 जूनला होणार आहे.
खरंय,
अश्विन, आज दिवसभरामध्ये जे मतदान झालेलं आहे, काही ठिकाणी VVPAT असतील, त्यानंतर कंट्रोल युनिट असतील यांचा प्रॉब्लेम पाहायला मिळाला.
नक्कीच.
मात्र उत्स्फूर्तपणे परभणीकर बाहेर पडले.
बर,
त्यांनी 5 वाजेपर्यंत 53.79% मतदान केलेलं आहे. शांततेमध्ये हे सर्व मतदान पार पडलं आणि आता लक्ष लागलेलं ते निकालाकडे.
लक्ष लागलं अर्थातच 4 जूनकडे.
अश्विन.
आणि आता पंकजकडनं अपडेट घेतल्यावर नांदेडला जाऊया. आफताब शेख आपल्यासोबत आहेत. आफताब, अशोक चव्हाण भाजपमध्ये आल्यानंतरची निवडणूक होती, त्यांच्याकरता प्रतिष्ठेची लढाई मानली जाते. इकडच्या लढतीबद्दल आणि इकडच्या वैशिष्ट्यांबद्दल मतदान कसं पार पडलं?
अश्विन, खरं तर प्रतापराव चिखलीकर पाटील आणि दुसरीकडे वसंत चव्हाण या दोन उमेदवारांमधली ही लढत होती.
हो,
मात्र या दोन उमेदवारांपेक्षा ते सगळ्यांचं लक्ष होतं ते अशोक चव्हाण यांनी केलेली ही प्रतिष्ठेची निवडणूक होती. कारण तर भाजपमध्ये आल्यानंतर अशोक चव्हाण जनता नेमकी कोणाच्या बाजूने राहते, कार्यकर्ते कोणाच्या बाजूने जातात याकडे संपूर्ण देशाचं आणि संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे.
खरंय.
पक्षांतर झाल्यानंतर नेते आणि कार्यकर्ते देखील त्यांच्यासोबत जातात का, या अर्थानं ही निवडणूक महत्त्वपूर्ण होती. 52.47% इतकं मतदान 5 वाजेपर्यंत झालेलं आहे.
बर
खरं तर नांदेडमध्ये देखील तापमान जास्त होतं, 40 अंश सेल्सिअस इतकं तापमान जे आहे ते नांदेडमध्ये होतं, तरी देखील 52.47% इतकं मतदान संध्याकाळी 5 वाजेपर्यंत झालेलं आहे. एक घटना जी आहे ती नांदेडच्या रामतीर्थ या मतदान केंद्रामध्ये घडली. एका व्यक्तीनं VVPAT machine असेल आणि EVM machine जी आहे ती कुऱ्हाडीनं फोडण्याचा प्रयत्न जे आहे ते या ठिकाणी केलेला आहे. अर्थात त्यानंतर प्रशासनानं तात्काळ दखल घेत त्या व्यक्तीला ताब्यात घेतलं आणि नंतर पुन्हा मतदानाची प्रक्रिया देखील सुरू झाली.
बर हो
आज सकाळपासून नांदेडमधल्या ज्या घटना बघितल्या तर जवळपास 16 बॅलेट युनिट असतील किंवा 8 कंट्रोल युनिट असतील आणि 21 VVPAT machine ज्या आहेत त्या सर्व वेगवेगळ्या तांत्रिक कारणानं बदलण्यात आलेल्या आहेत.
बर
मात्र दिवसभर प्रक्रिया जी आहे, मतदान प्रक्रिया जी आहे ती शांततेत पार पडलेली आहे.
बर,
नांदेडकर उत्स्फूर्तपणे मतदानाला बाहेर पडलेले होते. त्यामुळे मी जसं म्हणालो की प्रतापराव चिखलीकर पाटील आणि वसंत चव्हाण यांच्यापेक्षा जास्त ही निवडणूक जी आहे ती अशोक चव्हाण यांच्यासाठी प्रतिष्ठेची होती.
ठीक आहे, खरंय, नक्कीच
कार्यकर्त्यांनी मतदार जे आहेत ते कोणाच्या बाजूने कौल देतात हे 4 जूनला स्पष्ट होईल. अश्विन.
खरं. आफताब, 4 जूनकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे. हिंगोलीत जाऊया आता. वेदांत नेब आपल्यासोबत आहे. वेदांत, हिंगोलीमध्ये हेमंत पाटील यांच्यामुळे ही निवडणूक चर्चेत आलेली होती. Shivsena चे हेमंत पाटील तिकीट कापण्यात आलेलं होतं आणि या अनुषंगाने काय नेमक्या पुढे घडामोडी घडल्या, कसं पार पडलं इकडचं मतदान? वेदांत.
अश्विन, 52.03% मतदान 5 वाजेपर्यंत झालेलं आहे आणि इथे खऱ्या अर्थानं Shivsena विरुद्ध Shivsena असा संघर्ष, अशी लढत इथे आपल्याला या हिंगोली लोकसभा मतदारसंघात पाहायला मिळाली.
हो
एकीकडे Shivsena ठाकरे गटाचे नागेश पाटील आष्टीकर विरुद्ध Shivsena शिंदे गटाचे बाबूराव कदम कोहळीकर असा हा सामना या हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळतोय. जसं तू सांगितलं की या ठिकाणचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचं तिकीट ऐनवेळी कापण्यात आलं. खरं त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली होती, मात्र ही उमेदवारी मागे घेण्यात आली आणि बाबूराव कदम कोहळीकर यांना तिकीट देण्यात आलं. खरं तर शिंदे गटाचे उमेदवार आणि ठाकरे गटाचे उमेदवार हे पहिल्यांदाच लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत, त्यामुळे दोघांसाठी सुद्धा ही महत्त्वाची निवडणूक आहे. दोन्ही म्हणजे महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, दोन्ही बड्या नेत्यांनी इथे प्रचार सभा घेतल्या. सोबतच आपण बघितलं तर बाबूराव कदम कोहळीकर यांना कमी दिवस जरी प्रचाराला मिळाले असले तरी मुख्यमंत्री या ठिकाणी आले होते.
हो
त्यासोबत नांदेडमध्ये मोदींनी सभा घेतली आणि या ठिकाणचे स्थानिक आमदार सुद्धा हे मोठ्या प्रमाणावर प्रचाराला लागले होते. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी हिंगोलीमध्ये हदगावमध्ये सभा घेतली होती. त्यामुळे आता दोन्हीकडे खऱ्या अर्थानं जी लढत असणार आहे ह्या दोन उमेदवारांमध्ये असणार आहे. जर आपण मतदान बघितलं तर सकाळच्या सत्रामध्ये ग्रामीण भागामध्ये मोठ्या संख्येनं मतदान झालं, मात्र उन्हाचा पारा 40 डिग्री सेल्सिअसच्या पुढे जात गेला, तसं दुपारी हे मतदान कमी होत गेलं आणि जसं मी सांगितलं की 52.03% आतापर्यंत मतदान झालंय, तर हा टक्का साधारणपणे 5 ते 7% अजून वाढेल आणि 18 लाख मतदार आहेत, त्यापैकी 10 ते 11 लाख मतदारांनी मतदान केल्याचं सांगण्यात येत आहे.
नक्कीच, खरंय खरंय, नक्कीच. आणि आता 4 जूनची प्रतीक्षा अर्थातच इकडे देखील आहे. धन्यवाद वेदांत या सगळ्या माहितीबद्दल. आपले विविध रिपोर्टर्स आपल्याला माहिती देत होते, रजत वशिष्ठ, संजय महाजन, उमेश अलोणे, त्यासोबतच प्रणय निर्बाण या सगळ्यांनी आपल्याला अपडेट्स दिले. एकनाथ चौधरी वर्ध्याहून होते, पंकज क्षीरसागर होते परभणीहून, आफताब शेख नांदेडहून होते आणि हिंगोलीहून वेदांत नेब या सगळ्यांनी आपल्याला ताजे अपडेट्स दिले. सगळ्यांचे आभार आणि पुढच्या बातमीकडे आता वळणार आहोत. बातमी देशा.